नमस्कार, सहयाद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आता आपण वडगाव मावळ या ठिकाणी आहोत आणि वडगाव मावळ या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे जे अधिकृत उमेदवार आहेत माधवीताई जोशी यांच्या प्रचारात सर्व कार्यकर्ते या ठिकाणी जमले आहेत. खरं तर या प्रचाराची सुरुवात अ, कार्ला लेणीवरून, कार्ला गडावरून झालेली आहे, एकविरेला साकडे घालून. आपल्यासोबत स्वतः माधवीताई जोशी आहेत, ज्या उमेदवार आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत की नक्की कशा पद्धतीने त्यांनी याची सुरुवात केलेली आहे. ताई, काय सांगाल तुम्ही? सकाळी अ, एक आई एकविरेला साकडे घालून तुम्ही सुरुवात केली आहे, काय सांगाल?
खूप आनंद होतोय, आ- खूप आनंद होतोय आज आणि आईने खूप छान आशीर्वाद दिलेला आहे असं मनोमान वाटतं आहे. कारण जो मॉब आणि जी जनता बरोबर होती, म्हणजे असं आनंद जो आहे तो अ, द्व- द्विगुणित झालेला आहे. कारण सगळ्यांना एवढं एकच आहे की आम्हाला वंचित कडून एक महिला उमेदवार मिळालेली आहे आणि आम्हाला फक्त आमच्या पक्षासाठी आणि एक महिला म्हणून महिलेला पुढे घेऊन जाण्यासाठी काम करायचं आहे.
काय कशा पद्धतीने रणनीती कशी असणार तुमची प्रचाराची?
सामान्य असणार आहे. आपण जास्त काही अं, गाजावाजा किंवा हे आम्हा आम्ही सामान्य लोक आहोत, तर सामान्य लोकांना घेऊन आम्ही प्रचार करणार आहोत. आणि जर सामान्य लोक आमच्या बरोबर असतील, सामान्य जनता आमच्या बरोबर असेल, तर नक्कीच आमचा विजय हा ठरलेला आहे.
अ, खरं तुमचं मध्यवर्ती ठिकाण जे आहे, मध्यवर्ती कार्यालय तुम्ही वडगाव ठिकाणी म्हणता तुम्ही इथं आहे, इथूनच तुमची सगळी पूर्ण जी कार्यनीती रणनीती ठरणार ती इथून ठरणार आहे. तर कशा पद्धतीने वॉर्ड रचना किंवा एखाद्या वेगवेगळ्या ठिकाणी जाणार आहात तुम्ही आणि किती दिवस मावळसाठी दिलेले आहेत तुम्ही?
दिवस फक्त राहिलेले आहेत आठ.
बरं.
त्याच्यामध्ये चार दिवस आम्ही अ, म्हणजे घाटावरती दिलेला आहे आणि चार दिवस आहेत ते खाली अम, घाटाखाली दिलेले आहेत. त्याच्यामध्ये सभा, साहेबांच्या सभा हे याचं नियोजन आहे. तरी जे आपले जे मुख्य अधिकारी आहेत, पदाधिकारी आहेत, जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी, हे अ, कार्यकारी पक्ष हे सगळे जे आहेत, महिला पक्ष असतील, तर अ, सगळं जे नियोजन आहे ते सगळ्यां सगळ्यांना वाटून दिलेलं आहे. त्याच्यामध्ये याच्यामध्ये असं कोणी समजत नाहीये की मी मोठा मी छोटा, सगळेजण एकजुटीने काम करून आमचं कार्यकारिणी पुढे घेऊन जात आहोत आम्ही.
अ, साहेबांची सभा किती होणार?
साहेबांच्या सभा दोन आहेत. एक अ, आपली जी आहे ती मावळमध्ये असणार आहे आणि एक पनवेलमध्ये असणार आहे.
आणि आपण किती दिवस कोणत्या दिवशी तुम्ही मावळमध्ये असणार प्रचारासाठी?
ते आता आज संध्याकाळी आमचं ठरणार आहे, कारण आजच आमचं कार्यकारिणी जी आमची आहे त्यांच्याबरोबर बैठक झालेली आहे आणि आजच आम्ही आमच्या प्रचाराचा नारळ ठेवून प्रचार सुरुवात केलेला आहे. त्यामुळं संध्याकाळपर्यंत आमचं सगळं ठरेल.
सांगा. सगळं तुम्ही प्रचाराचं काय सांगाल?
अ, खऱ्या अर्थानं आपण आताच ताईंना जो प्रश्न विचारला होता की मावळ लोकसभेमध्ये इतर दोन उमेदवार असताना तुमची भूमिका कशी असणार आहे, तर अ, आपल्या ज्ञात असेल की जे दोन्ही उमेदवार जाहीर झाल्यानंतर स्थानिक नागरिकांनी किंवा स्थानिक असणाऱ्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना अं, हे केलं होतं की आम्हाला हे पद उमेदवार नको आहेत, कारण की ते उमेदवार एकदा निवडून गेल्यानंतर परत लोकांपर्यंत जातच नाहीयेत, परत पाच वर्षांनी जातात आणि परत निवडून आल्यानंतर परत जात नाहीत. म्हणजे असे उमेदवार नाकारलेले आहेत. त्यामुळे आमचा विजय अतिशय सोपा झालेला आहे, कारण की ताईंचं काम हे अतिशय तळागाळापर्यंतच्या लोकांपर्यंत केलेलं आहे. खूप लोकांना त्यांनी भेटी दिलेल्या आहेत आणि गेल्या वर्षभरापासून त्यांचं काम चालू आहे. हे उमेदवार जाहीर झाल्यानंतर कामं करतात, पण ताईंनी एक वर्ष आधीच संपूर्ण मावळ तालुक्यामध्ये किंवा मावळ लोकसभेमध्ये काम केलेलं आहे आणि त्यामुळं आता आम्हाला अं, ही लढाई अगदी सोपी वाटते. आता फक्त एक अं, लोकांपर्यंत आम्हाला पक्षाचं चिन्ह पोहोचवायचं आहे आणि विजय व्हायचं आहे, एवढंच बाकी आहे, नाहीतर काम सगळं झालेलं आहे.
अध्यक्ष काय सांगाल तुम्ही
काय माहिती पाहिजे तुम्हाला?
यांच्याबद्दल की आता तुमची प्रचार यंत्रणा कशी असणार आहे?
प्रचार यंत्रणा सध्या वॉर्डनी आमच्या सगळ्या गटाच्या बांधण्या झालेल्या होत्या, शहराच्या बांधण्या झालेल्या होत्या, त्यामुळे आम्हाला कार्यकर्त्याची वेगळी बांधणी काय करायची आता सध्या गरज नाहीये. फक्त आम्हाला मतदारापर्यंत रिक्षा हे चिन्ह आता पोहोचवायचं आहे आणि आम्हाला जिंकून यायचं आहे, हे महत्वाचं.
दादा काय सांगाल तुम्ही, कसा कशा पद्धतीने तुम्ही तुमची प्रचार यंत्रणा कशी राबवणार?
आत्ताच ताईंनी सांगितल्याप्रमाणे अ, ताईंनी या तालुक्यामध्ये दोन दिवसाचा वेळ ते आपल्याला सांगणार आहे. दोन दिवस ते प्रचार यंत्रणेमध्ये आहेत. मावळमध्ये कामशेतच्या मध्यवर्ती ठिकाणी, ज्यामध्ये तालुक्याचा सर्वांचा स- स- संपर्क जोडलेला आहे, त्या मध्यवर्ती ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची जाहीर सभा आम्ही घेणार आहोत आणि त्या सभेच्या माध्यमातून इथलं रणसिंग आम्ही फुंकणार आहोत. आणि आताच तालुका अध्यक्ष आमचे नेते यांनी सांगितलं की या तालुक्यामध्ये आणि मावळ तालुका विधान लोकसभेच्या अ, जो संपूर्ण विभाग आहे या विभागामध्ये ताईंनी एक वर्ष एक दोन वर्षापूर्वीच तळागाळामध्ये पोहोचलेले आहेत, सर्वसामान्यांची कामं केलेली आहेत आणि लोकांच्या हिताची कामं करणारा उमेदवार आज खऱ्या अर्थानं अ, दिल्लीला पाठवायचा आहे आणि त्याची तयारी किती लीड मावळमधून आम्ही देतोय याच्यावरती अवलंबून आहे. बाकी ताईचा विजय हा आत्ताच या ठिकाणी आम्ही जाहीर करतो.
अं, ताई तुम्ही काय सांगाल? एक, अं, आता महिला उभ्या आहेत, काय सांगाल?
खूप आनंदाची गोष्ट आहे सर्वप्रथम की आम्हाला भावी उमेदवार जे आहेत त्या माधवीताई जोशी मिळालेले आहेत. नक्कीच त्या पद्धतीने माधवीताईंनी सांगितलं की महिलांसाठी जे रोजगार आहे किंवा मावळ तालुक्यामध्ये महिलांवर जो होणारा अत्याचार, अन्याय जो आहे तो पूर्णपणे त्यांना हक्क मिळवून देणं, आत्ताच त्या थोड्या वेळापूर्वी बोलल्या. तर महिलांसाठी ही फार आनंदाची गोष्ट आहे की मावळामध्ये काहीतरी विकास होईल महिलांसाठी, त्याप्रमाणे वंचितांसाठी कोणता तरी विकास होईल. कारण की आता जे पहिलेचे जे उमेदवार म्हणजे जे खासदार होऊन गेलेले आहेत त्या खासदारांनी अजूनही कोणताही असा विकास केलेला नाहीये. तर आता सगळ्यांची जी नजर आहे ती आपल्या भावी आम-, खासदारांकडे आहे आणि नक्कीच त्यांचा विजय होईल.
अ, ताई, काय सांगाल तुम्ही?
नमस्कार, मी वंचित बहुजन महिला आघाडी मावळ तालुका अध्यक्ष या नात्याने मी हे सांगते की येणारी ही आगामी निवडणूक जी आहे ही आम्ही स्वाभिमानाने जिंकणार आहोत, कारण की आम्ही दोन वर्षामध्ये बरेचसे महिलांच्या अन्याय अत्याचारावरती आम्ही प्रश्न काढून त्यांना मार्ग दाखवलेला आहे. तर त्याचप्रमाणे आज ताई आम्हाला अधिकृतपणे उमेदवारी ह्या लाभलेल्या आहेत, तर यांचा चेहरा आम्ही तळागाळात पोहोचून हा विजय आम्ही घे- घेणारच आहोत आणि कुठल्याही द्रव्यबळावरती आम्ही जोर न देता ही स्वाभिमानाने निवडणूक जिंकणार आहोत. हेच मी एवढे दोन शब्द बोलते. धन्यवाद.
तर अ, हे होते सगळे वंचित बहुजन आघाडीचे तर हे सगळे होते वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी आणि त्याचप्रमाणे उमेदवार माधवीताई जोशी. खरं तर कशा प्रकारे प्रचार प्रचार यंत्रणा असणार आहे, कोणत्याही प्रकारचा द्रव्य द्रव्यबळाचा वापर न करता आम्ही पूर्ण ह्या मावळामध्ये असेल, मावळ मतदारसंघ अ, जो मतदारसंघ आहे तिथे आम्ही प्रचार यंत्रणा राबवणार आहे, अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी संपूर्ण पदाधिकाऱ्यांनी घेतलेली आहे. त्याचप्रमाणे अन्याय अत्याचार वाचा फोडण्यासाठी माधवीताई तत्पर असतील अशा प्रकारची भूमिका इथं या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये मावळच्या खासदार कोण होणार हे पाहणं जास्त महत्वाचं ठरणार आहे. सह्याद्री वार्तासाठी मी प्रफुल्ल, वडगाव.